नांदेड महानगरपालिकेतील जन्ममृत्यू नोंद विभागाच्या वाढत्या तक्रारी विचारात घेता दिनांक 3 जुलै 2024 रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी बैठक आयोजित करून या विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. या बैठकीस आरोग्य विभागाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश सिंह बिरोन, डॉक्टर प्रतिभा कदम यांच्यासह इतर वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. जन्ममृत्यू नोंद प्रमाणपत्र प्राप्तीसाठी विलंब होत असल्यामुळे नागरिकांना होणारी असुविधा टाळण्यासाठी तात्काळ आयुक्तांनी जातीनं लक्ष घालून या बैठकीचं आयोजन करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जन्ममृत्यू नोंद प्रमाणपत्र देताना या विभागामध्ये केंद्र शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या अशा दोन संगणक आज्ञावलीमध्ये नोंद घेऊन प्रमाणपत्र वितरित करण्यात येते. महानगरपालिकेच्या ई मैत्री सॉफ्टवेअर 2016 पूर्वीचं प्रमाणपत्र वितरणाचं काम आजही चालू आहे. साल सन 2016 नंतरचे जन्ममृत्यूचे बाबत केंद्र शासनाच्या सिव्हिल रजिस्ट्रेशन सिस्टीम म्हणजे CRS software या प्रणालीमध्ये नोंद घेऊन प्रमाणपत्र निर्गमित करणं बंधनकारक आहे. बैठकीच्या दरम्यान आयुक्तांनी civil registration system CRS software या प्रणालीचे अद्ययावतीकरण अपग्रेडेशन तातडीनं पूर्ण करून घेऊन जन्ममृत्यू नोंद प्रमाणपत्र वितरित करण्याची प्रक्रिया तातडीनं सुरळीत करण्यात यावी असा आदेश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. तसेच जन्ममृत्यू विभागात कार्यरत कर्मचाऱ्यांनी नागरिकांशी सौजन्याने वागून त्यांची कामे विहित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचनासुद्धा आयुक्तांनी दिल्या. तसेच नागरिकांना या सेवेसाठी प्रत्येक कार्यासनावर म्हणजे काउंटरवर ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची सुविधा महानगरपालिका उपलब्ध करून देणार असल्याचं यावेळी आयुक्तांनी सांगितलं. तरी नागरिकांना होणाऱ्या असुविधेबाबत आयुक्तांनी खेद व्यक्त करून सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये दुरुस्तीचे काम तातडीने पूर्ण करून जन्ममृत्यू नोंद सेवा सुरळीत करण्यासाठी महापालिका प्रशासन युद्धपातळीवर प्रयत्न करत असून या तांत्रिक दुरुस्तीच्या कालावधीत नागरिकांनी संयम बाळगून महापालिकेस सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी आयुक्तांनी केलं आहे.
बरं, ठीक आहे. आपण डिटेल घेतलं, आपण ती सेव्ह करणार नाही. एक मिनिट, पहिल्यामध्ये त्याच्यामध्ये दोन कॉलम आहेत.
थोडंसं मार्गदर्शन करा की असे असे प्रॉब्लेम चालू आहेत, नवीन सॉफ्टवेअर आहे, तर थोडंसं सगळ्यांनी धीर धरावा आणि हळूहळू होईल.
जी नवीन वेबसाईट आलेली आहे, तर ह्या वेबसाईटमध्ये जन्ममृत्यूच्या नोंदणीच्या बाबतीमध्ये बाळाचं नाव ठेवताना काळजी घेण्याबाबत त्याच्यामध्ये सूचना दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं आपण पहिलं डिलिव्हरी झाली तर डिलिव्हरी झाल्याबरोबर बाळाच्या नावाचा कॉलम घाईमध्ये ठेवू नका आणि तो भरू नये म्हणून त्याच्यावर टिक करायला सांगितलेला आहे. म्हणजे त्याच्या पुढं 3 कॉलम असतात, बाळाचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव, आडनाव, हे तिन्ही कॉलम भरू नका. आणि मग त्याच्यानंतर मग पॅरेंटमध्ये वडिलाची आईची माहिती भरण्याबाबत सूचना दिलेली आहे, कारण मग एकदा बाळाचं नाव ठेवलं की ते चेंज होत नाही.
बरोबर आहे. आणि एक गोष्ट हे आहे साहेब, गरीब परिवार आहे, गरीब परिवारमध्ये एक फोन राहते, कोणाकडे राहत नाही. मग तर कसं आहे, आपल्याला एका नंबरवर 3 नोंद असल्यानं त्यांच्या घरीच चालते का?
हो, चालतं. तर समजा त्या व्यक्तीच्या घरी फोन नंबर नसेल तर त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचा फोन नंबर दिला तरी चालेल, परंतु त्या व्यक्तीने त्यांना मेसेज दिला पाहिजे की बाबा ही तुमची घटना इथं रजिस्टर झालेली आहे, काय ते जाऊन बघा.
ईमेल
आणि दुसरं असं की हे पब्लिक रिलेटेड प्रोग्राम झालेला आहे, म्हणजे पब्लिक रिलेटेड ह्या दृष्टिकोनातून की त्यांनी हॉस्पिटलनी सबमिशन केल्यानंतर रजिस्ट्रारनी अप्रूव्ह केलं, डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रारनी किंवा स्टेट रजिस्ट्रारनी, की एक दिवसाच्या मध्ये ते सर्टिफिकेट जनरेट होतं आणि सर्टिफिकेट जनरेट झाल्यानंतर ते त्या व्यक्तीच्या घरी ईमेलवर लागलीच सर्टिफिकेट उपलब्ध होतं. ही या वेबसाईटचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कुठंच कुठल्या कार्यालयामध्ये पब्लिकला येरझारा करायची गरज नाही.
आणि एक गोष्ट आणि एक गोष्ट हे आहे साहेब, ज्याचे पैसे ईमेल नसल्यानं
नाही, आता याच्यामध्ये कसं आहे की ईमेल नाही हे आपल्याला माहिती आहे, परंतु त्यांनी त्या आता 48 तास ती डिलिव्हरी दवाखान्यात राहते, तर तेवढ्या वेळामध्ये जरी त्यांनी ईमेल ID काढला आणि दिला तरी तोही चालेल, परंतु समजा नसेलच तर त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचा ईमेल दिला तरी चालते, कारण त्या ईमेलवर ते सर्टिफिकेट उपलब्ध होते.
हो. हो.
सर, असं नाही होणार का हॉस्पिटलमधला ईमेल ID चालणार नाही का?
नाही नाही नाही, हॉस्पिटलमधला नाही चालत. हॉस्पिटलमधला एक मिनिट, हॉस्पिटलमधला ईमेल ID चालतो, पण तो हॉस्पिटलसाठीच चालतो.
मग तर सराचं
हां, हे आमचा उद्देश असा आहे.
हॉस्पिटल ईमेल ID हॉस्पिटलचा असला आणि नंबर समजा नंबर जर त्यांचा पाहुण्याचा असेल, छोटा मोबाईल असेल त्यांच्याकडे,
आणि समजा कोणी बाहेर गावाचा आहे आणि समजा ज्याच्याकडे बिलकुल नाही, ते जसं रोडवर काम करणारे आहे,
नाही नाही सर, एक
हां, बिगारी.
रोजंदारीचे लोक आहे, ज्याच्याकडे नसणार ते, तर तसे लोकांना दवाखान्याच्या ईमेल IDवर ते पोहोचू शकते.
नाही सर, त्याच्यामध्ये मी थोडं सुधारणा करतो की लोकांचा ईमेल ID यासाठी मागितला की लोकांच्या घरपोच ती सर्टिफिकेट जात आहे. आता दुसरी गोष्ट अशी की जरी त्यांनी ईमेल ID दिला नाही त्यांनी, तर दवाखान्याच्या लॉग इनवर सुद्धा हे सर्टिफिकेट उपलब्ध आहे आणि ते दवाखाना कुठलाही प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, शासकीय असेल, तर ते तिथं डाउनलोडमध्ये जाऊन ते सर्टिफिकेट त्यांना प्रिंट काढून देऊ शकतं. फक्त त्यांना 1 ते 2 दिवस लागतात.
आणि एक गोष्ट हे आहे साहेब, नोंद नसल्यानं प्रमाणपत्र आपण काढते NOCचा, याचा ह्या पोर्टलमध्ये उपलब्ध आहे का?
हो, हां हां, आता याच्यामध्ये कसं आहे की एखाद्या घटनेची नोंद उपलब्ध नाही तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा सर्च रजिस्टरमध्ये जावं लागतं. सर्च रजिस्टरमध्ये जाऊन NOC म्हणून त्याच्यामध्ये सर्टिफिकेट आहे, नॉन अवेलेबिलिटी सर्टिफिकेट, ते सर्टिफिकेट तिथं जनरेट करावं लागतं.
येस.
काय फीस असेल ती तिथं भरावी लागते. मग ते सर्टिफिकेट घेऊन ते SDMकडे गेल्यानंतर SDMने ऑर्डर दिली तर ते आपल्याला त्याच्यामध्ये नोंदणी करता येते.
आज पण मान्यता SDMची कॅन्सल झाली आजची गोष्ट आणि तहसीलदाराला देऊन टाकली.
नाही, ठीक आहे ना सर, ते डिस्ट्रिक्ट ऑथॉरिटीचा निर्णय आहे, डिस्ट्रिक्ट ऑथॉरिटीचा निर्णय आहे आणि डिस्ट्रिक्ट कलेक्टर साहेब हे निर्णय घेऊ शकतात की कोणाकडे ती जबाबदारी सोपवायची आणि ते तिथं मान्य आहे.
बरोबर.
एका मेल IDवर किती पण नोंदण्या होऊ शकतात का?
किती पण.
नाही नाही, एक मिनिट.
कारण की चॅरिटी कमिशनर ऑफिसला एका मेल IDवर एकच नोंदणी होते.
नाही, आता ह्याच्यामध्ये सुद्धा जे आपण रजिस्टर करू लागलो तो ईमेल ID आता इतर ठिकाणी कुठं दिला असेल तर त्याच्यामध्ये काही आपण ट्रेस करत नाही सध्याच्या घडीला.
अच्छा.
जो ईमेल ID दिला त्याच्यावरती माहिती जाते.
नाही, 2-3 नोंद असल्यानं घरचे आणि ईमेल
काही अडचण येणार नाही, काही अडचण येणार नाही.
ठीक आहे, thank you.